दस्तूरवाडीतील आदिवासी ठाकर समाजाचे शिवसेना परिवारात स्वागत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी तालुका प्रमुख प्राध्यापिका सुरेखा निघोट यांच्या भगवा सप्ताह कार्यक्रमानिमित्त आयोजित गावभेट दौऱ्यात दस्तूरवाडी येथील बहुतांशी आदिवासी, महादेव कोळी, ठाकर समाजातील महिला, पुरुष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा रितसर शिवसेना सभासद नोंदणी फॉर्म भरून शिवसेनेचे सभासद तर झालेच, पण महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे सुरेखा निघोट यांच्या धडाकेबाज नेतृत्वाखाली शिवसैनिक झाल्याचा विशेष आनंद झाल्याचे सर्वांनी आवर्जून सांगितले. यावेळी शिवसेना शाखा समन्वयक अनिल जाधव, महिला आघाडी संघटिका कविता जाधव, उपसंघटिका मंगल जाधव, मालन शिंदे, वामनराव जाधव, कैलास शिंदे, माधुरी ठाकर, पुनाजी खंडागळे, सीता केदारी, मैना खंडागळे, गणेश जाधव, शिवाजी जाधव, रंजना खंडागळे, देवराम केदारी व बहुसंख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी आरोग्य, घरकुल, रस्ता, जातीचा दाखला, अपंग प्रमाणपत्र, शासकीय उदासीनता, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न मांडले. आंबेगाव तालुक्यातील अजूनही नागरिकांना पायाभूत सुविधांपासून वंचित राहावे लागत आहे. विकास कुठं दिसत नाही, मग आदिवासी विभागासाठी राखीव निधी जातो याबद्दल आश्चर्य वाटून कुठे हा प्रश्न कुणालाही पडल्याशिवाय राहणार नाही, असे सांगून संबंधित यंत्रणा अधिकाऱ्यांशी बोलून समस्यांवर मार्ग काढू असे आश्वासन सुरेखा निघोट यांनी दिले. यावेळी 53 जणांनी शिवसेना सभासद नोंदणी केली. एकूण 200 वर सभासद नोंदणीचे उद्दिष्ट दस्तूरवाडी ग्रामस्थांनी ठेवले आहे. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, मंचर.
मी श्री अनिल बबन जाधव, दस्तूरवाडी येथे रहिवासी असून आणि श्री सौ सुरेखाताई अनिल निघोट ह्या आंबेगाव तालुका प्रमुख या आमच्या दस्तूरवाडी या ठिकाणी आमच्या वाडीला भेट देऊन त्यांनी आमच्या समस्या जाणून घेतल्या. त्यांच्या मी मनापासून आभारी आहे.
अभियान राबवतो शिवसेनेचे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे. याच्यातून आपण सभासद नोंदणी करतोय की आपल्या पक्षाचे लोक किती आहेत आणि त्या लोकांचे फॉर्म आपण भरून घेतोय. त्या माध्यमातून त्या लोकांना आरोग्य सुविधा मिळत आहेत का, त्या लोकांना काही शासकीय प्रॉब्लेम आहेत का, त्या लोकांच्या काही बाकीच्या समस्या आहेत का, समजा तुमच्या लोकांच्या घरकुल वगैरे बाकीच्या गोष्टी, तर ह्या ज्या वेळेला आपल्याकडे तुमचे फॉर्म माझ्याकडे सबमिट असतील, तुम्ही एक शिवसैनिक म्हणून मला तुमचे जे प्रॉब्लेम असतील तुम्ही माझ्याकडे मागणी केली, तुम्ही मला फोन केला तर मला ह्या तुमच्या समस्या सोडवण्यासाठी मला वरिष्ठ मदत करणार आणि त्या माध्यमातून आपल्याला ह्या लोकांच्या गरीब जनतेच्या समस्या सोडवायच्या. हा एक उद्धव साहेबांचा हे आहे आणि प्रत्येक घरात आपली शिवसेना पोहोचली पाहिजे आणि आपला जो सामान्य सैनिक तळागाळात राहतो त्याच्यापर्यंत कोणी पोहोचत नाही, त्याच्यापर्यंत पोहोचण्याचा हा प्रयत्न आहे आणि त्याला अडीअडचणीत कामाला येण्यासाठी हा आपण form.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.